या ठिकाणी आपल्याला गोबीची करंजी बनवण्यासाठी साहित्य लागणार आहेत. 2 कप गव्हाचे पीठ आणि घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला गोबीची भाजी तयार करायची आहे. आणि 500 ग्रॅम इथं गोबी घेतलेली आहे आणि ते खिसून घेणार आहे, किंवा तुम्ही मिक्सर वाटं पण काढू शकता. मिक्सर वाटं काढलं तर एकदम पाणी पाणी होत ते, किंवा खिसूनच चांगलं राहील. पूर्णपणे एकदम बारीक खिसून घ्यायचे आहे आपल्याला. या ठिकाणी पूर्ण गोबी खिसून झालेली आहे. 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा, लसूण ग्राइंडमध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही बारीक कापून घेतला तरी चालते, किंवा मिक्सरमध्ये. एका कढईमध्ये 2 चमच तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी आणि त्या आपण बारीक केलेले सर्व साहित्य यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकली आणि लाल तिखट चवीनुसार, थोडा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर आपण गोबी खिसलेली होती ते पूर्ण यामध्ये टाकून पूर्णपणे परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटासाठी आपल्याला गॅसवरच ठेवायचं आहे, मंद गॅसवर. यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, कारण पाणी ॲड केलं तर पराठा फुटण्याची शक्यता असते. 5 मिनिटं झालेले एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे मी. या ठिकाणी छोटासा गोळा घेतले करंजी, तुम्ही छोटासा गोळा घेऊन पण लाटू शकता, किंवा मी या ठिकाणी वाटीच्या साहाय्याने गोल करंजीचा आकाराचं पान घेतलेलं आहे. या पानामध्ये मी 1.5 चम्मच सार भरलेला आहे. पूर्णपणे करंजीसारखं चिटकून घ्यायचं आपल्याला, साईडनं एकदम पॅक करायचं, कारण सार बाहेर निघू शकते. तुम्हाला साईडनं कोणत्या प्रकारची डिझाईन काढायची काढू शकता. मी या ठिकाणी बारीक मुरट जमली नाही तरी पण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकीच्या सर्व करंज्यांना आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत.
आणि इडलीच्या चम्मचच्या साहाय्याने या ठिकाणी साईडने डिझाईन पण करू शकता. एका ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये करंज्या फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहे आणि लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्हाला लालसर रंग आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही मैद्याचं पण पीठ वापरू शकता गव्हाच्या ऐवजी. या ठिकाणी दुसऱ्या पण करंजी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत. लालसर रंग पण आलेला आहे, दिसायला पण सुंदर दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. एक बार नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा.